मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. राज्याच्या राजकारणामध्ये सध्या निवडणुकीचा धुरोळा चालू आहे. या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये पुन्हा एकदा ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नवीन राजकीय द्वंद्व आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतंय. मात्र सभेला कोणाची जास्त गर्दी होणार यापेक्षा कोणाच्या सभेतून लोक पळून जाणार आणि खुर्च्या रिकाम्या होणार याकडेच आता महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलं होतं. आणि अखेर शिंदेंच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे आगे बढे, उद्धव ठाकरे जिंदाबाद या सगळ्या घोषणांनी अख्खं मैदान, अख्खं सभागृह दणाणून गेलं. मित्रांनो, नेमका काय आहे व्हिडिओ, कसा होतोय व्हिडिओ व्हायरल, सविस्तर बातमी आपण जाणून घेऊयात. सुरुवातीलाच मित्रांनो, आपणास विनंती आहे की आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा तुम्ही ज्या जिल्ह्यांचे आहात त्या जिल्ह्याचे नाव लिहायला विसरू नका आणि तुमचं स्वतःचं नाव देखील खाली लिहायला विसरू नका. बघूया. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सभेला बसला सर्वात मोठा धक्का, तर उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक काय बोलून गेले? मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. नगरपरिषद, नगरपंचायत, नगरपालिका या तीन प्रकारच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. पुढच्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद होईल, त्या पुढच्या टप्प्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. कार्यकर्त्याच्या निवडणुका म्हणून गणल्या जाणाऱ्या या निवडणुकींमध्ये मात्र सध्या आपण जर पाहिलं तर शिंदे गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, यांच्या परिवारामध्येच या सगळ्या निवडणुका होत आहेत. त्यांच्याच नातेवाईकांना तिकीट दिलं जातं आणि कार्यकर्त्यांना मात्र फक्त प्रचारासाठी राबवलं जात आहे, असा थेट आरोप शिंदे गटातील नेत्यांनीच त्यांच्यावर केलाय. मित्रांनो, या सभांमध्ये सध्या होणारी गर्दी देखील आता सगळ्यांचंच लक्ष वेधू लागली आहे. शिवसेना उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेंची यावरती शिक्कामोर्तब लवकरच होईल. सुप्रीम कोर्टामध्ये यावरती सुनावणी अतिशय वेगवान स्वरूपामध्ये होण्यासाठी आता जे आलेले सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी अखेर सूत्रे हातामध्ये घेतली आहेत. शिवसेनेबद्दलच्या ह्या निकालामध्ये सूर्यकांत यांचा खूप मोठा वाटा आहे. सरन्यायाधीश सूर्यकांत हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने की एकनाथ शिंदेच्या बाजूने निकाल देणार याकडे सबंध महाराष्ट्राचे लक्ष सध्या लागलेले आहे. आणि हा निकाल म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाची पुढची दशा आणि पुढची दिशा दाखवणारा ठरू शकतो, असे सामान्य जाणकारांचे मत आता अगदी पुढे येऊ लागले आहे. मित्रहो, याबद्दलच आपण पुढची देखील बातमी बघूया की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या होणाऱ्या सभा, या सभांमधून लोक पळून जाणारे लोक आणि होणारे व्हिडिओ व्हायरल, शिंदेना देखील अशाच प्रकारचा धक्का बसतोय. इकडे भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं काम केलं. मात्र त्यांनाही सध्या महाराष्ट्रामध्ये सभेला मिळणारा प्रतिसाद बघता शिवसेनेत आणि महाराष्ट्रात भाजीपाला आणि कुणालाच माफ करणार नाही हे तरी सध्या जाणवतंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे करून सध्या महाराष्ट्रामध्ये आपणाला सत्ता कशी उपभोगता येईल, आपणाला सत्ता कशी स्वबळावर आणता येईल हे भाजपचं स्वप्न होतं. मात्र ते स्वप्न शिंदे गटाने धुळीस मिळवले.
तर उद्धव ठाकरे यांनी तर लोकसभेला भाजपला आसमान दाखवलं. आसमान असं दाखवलं की भाजपा पुन्हा उताणी पडली. ती भाजपा उभी राहायला देखील शक्यता नव्हती, परंतु विधानसभेला मात्र वेगळंच चित्र निर्माण झालं. मित्रांनो, त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या हातातील पक्षीय चिन्ह आणि शिवसेना हे देखील एकनाथ शिंदे यांना भाजपने देऊन टाकलं. केंद्रीय निवडणूक आयोगापासून ते महाराष्ट्राचे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून हे चिन्ह उद्धव ठाकरेंच्या हातातून हिसकावून घेऊन एकनाथ शिंदे यांना देऊन टाकलं. त्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण मात्र मित्रांनो बदलू लागलं असतानाच आता निवडणुका हळूहळू होत गेल्या. लोकसभेला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला प्रचंड मोठं यश महाराष्ट्रामध्ये प्राप्त झालं. लोकसभा ही उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये आली. 48 पैकी तब्बल 31 जागांवरती महाविकास आघाडी जिंकलेली पाहिली. त्यानंतर मात्र पुढील 4च महिन्यांमध्ये निकाल असा बदलला की निकालामध्ये भारतीय जनता पक्षाला, एकनाथ शिंदेंना स्पष्ट बहुमत ज्यावरती 100 जागा मिळाल्या अशा प्रकारची रणनीती आखली होती. पण मित्रांनो, सध्या मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला, भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवणे अवघड झाले. त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे सभेला होणारी गर्दी. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्या सभा, देवेंद्र फडणवीस यांच्या सभा, दिवसाला 4-4 सभा होत आहेत. महाराष्ट्रातील विरोधी पक्ष मात्र कुठेही सभा घ्यायला तयार नाहीयेत. सभा कुठे फिरणं, फक्त आपल्या घरामध्येच बसून सगळे महाविकास आघाडीचे नेते आपली पूर्ण पूर्ण युती करून लढतायत काय, असा प्रश्न विचारला जात असतानाच भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे मात्र पायाला भिंगरी लावून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये फिरत आहेत. एकनाथ शिंदे यांची नागपूर जिल्ह्यातील उमरखेड या ठिकाणी शालिनी सोनटक्के यांच्या नगराध्यक्षपदासाठी काल विक्रमी सभा झाल्याचे संध्या शिंदेंच्याकडून मांडण्यात आलं होतं. परंतु या सभेमध्ये एकनाथ शिंदे यांचं भाषण होण्याच्या अगोदर तिथे कोणीच लोकसभेला नव्हती, हा देखील सगळ्यात मोठा पुरावा आला. त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे यांची सभा सुरू होण्याच्या अगोदर त्या संपूर्ण सभागृहामध्ये उद्धव ठाकरे जिंदाबाद, उद्धव ठाकरे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा प्रकारच्या घोषणांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या सभागृहामध्ये उद्धव ठाकरेंचा जयघोष बघितला आणि तिथेच एकनाथ शिंदे संपल्याचं बघितलं गेलं. मित्रांनो, काही लोक नव्हते तर बहुतांश लोकांनी उद्धव ठाकरेंचा जय जयकार केल्याचं दिसलं. विदर्भ जिथे शिवसेना कुठेही नाही, मात्र महाराष्ट्राने आता ठरवलंय सगळं जे काय आहे ते फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेच आहे. त्यामुळे त्या सभेमध्ये ठाकरेंच्या सभांचा जल्लोष तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळाला. उद्धव ठाकरे, प्रत्येकाच्या तोंडामध्ये ठाकरेंचं नाव येतं आणि इथेच मित्रांनो ठाकरेंनी सगळ्यांना चित्तपट्ट केल्याचं आपण पाहिलं आहे. दुसरीकडे सभेतील लोकसभा सुरू होण्याअगोदर आली, मात्र सभा सुरू झाल्याबरोबर लोकसभेतून पळून गेली. हा देखील तिथल्या लोकांचा अनुभव सध्या आपल्यापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे सभेला गर्दी नाही, सभेमध्ये उद्धव ठाकरेंची घोषणा आणि निवडणूक मात्र त्यांच्या अशा प्रकारची गर्दी सध्या महाराष्ट्राच्या सत्ताधारी पक्षाची बनली. सत्ताधारी पक्षांवर सगळेच लोक नाराज आहेत, मग ते सगळ्या पक्षाचे असो.
मित्रांनो, परंतु इथे मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा जबर धक्का उद्धव ठाकरे देत असल्याचं यावरून सध्या तरी दिसतंय. कारण की उद्धव ठाकरेंच्या घोषणा, ठाकरेंच्या सभेला होणारी गर्दी, एकनाथ शिंदे यांच्या सभेतून लोक पळून जाणं, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय वर्चस्वासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये नवीन राजकीय धोरण आणणार असून शिवसेनेला मात्र जबर धक्का देईल अशी शक्यता सध्या बळावली आहे. मित्रांनो, सध्या तरी महाराष्ट्राचं राजकारण उद्धव ठाकरेंच्या भोवती फिरत आहे. एकनाथ शिंदे यांच्या सभेमधून लोक पळून जाणं, सभेतून लोक गायब होणं, सभेमध्ये लोकांना थांबणं हे आगामी महाराष्ट्राच्या निवडणुकांसाठी उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच आनंददायी असेल. परंतु सध्या आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे महाराष्ट्रामध्ये फिरताना दिसत नाहीत. शिवसेनेसाठी नक्कीच ही बाब चांगली नसेल. शिवसेनेच्या नेत्यांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये, महाराष्ट्राच्या निमशहरी भागामध्ये आपल्या सभा घ्यायला हव्यात, तेव्हाच महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची पावलं उचलली जातील. परंतु कार्यकर्त्यांच्या निवडणुकांसाठी नेतेच जर झडत असतील तर नेत्यांसाठी कार्यकर्ते काय जाणार, असा प्रश्न शिवसैनिक विचारू लागले आहेत. मित्रांनो, या बातम्या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरून उद्धव ठाकरेंवर पोहोचल्या पाहिजेत. म्हणजेच महाराष्ट्रात आता शिवसेनेच्या सभेला जरी गर्दी झाली तरी देखील उद्धव ठाकरेंचे वजन मात्र वाढताना दिसते. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.